वसुबारसच्या आदल्या दिवशी पारस आणि माझी हाऊस प्लस विंडो क्लिनिंग चालू होती. या वर्षी दिवाळी इथेच म्हणून आकाशकंदील व लाइटिंगही लावली. लाइटिंग लावताच दिवाळी आल्याचा आनंद व गावाकडची आठवण देखील आली. त्याच रात्री मम्मी पप्पा इराला सुट्टी लागली म्हणून तिला घ्यायला आले. सोबत आम्हा दोघांना दिवाळीचा भरपूर खाऊ घेऊन आले. आई वडिलांचं प्रेम वेगळंच असतं नाही? अगदी किराणा दळण वाळवणपासून ते निवडलेल्या भाज्यांनी माझं किचन भरून टाकतात. पण तुझ्यासाठी हे आणलं ते आणलं याची माझ्याजवळ व इतरांजवळ उजळणी करत बसत नाही. मम्मा, तू आता वाकून रांगोळी काढत जाऊ नकोस म्हणून माझ्या गोंडू बाळाने रांगोळीच्या साच्यांमध्ये जाण्याआधी रंग भरून ठेवले. दुपारी आम्ही सर्वजण माझी वहिनी म्हणजे नेहासाठी दिवाळीची साडी बघण्यासाठी गेलो. तिथेच मम्मीने आम्हा तिघांना सेम साड्या घेतल्या. सगळ्यांचे पॅरेंट्स मुलीकडे किमान 4-5 दिवस तरी थांबतात. माझेच पॅरेंट्स का रात्रभर थांबतात याची कंप्लेन तर होतीच, पण इराही गावी जाणार म्हणून मला रडूच कोसळलं. इराला मामाच्या गावी जाण्याचा आनंद होताच, पण सोबतच माझी काळजी म्हणून तीही द्विधा मनस्थितीत होती.
बाबुल की दुआएं लेती जा जा.
ते गावी निघाल्यानंतर वसुबारसची पूजा करण्यासाठी आम्ही एक गोठ्यात गेलो, जिथे गाय व वासरू दोघांची पूजा केली. रात्री आपल्या चॅनलचे 100K subscribers पूर्ण होणार होते. ते बघण्यासाठी इराई व्हिडिओ कॉलद्वारे काउंटिंग बघत होती. 4 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर व सर्वांच्या आशीर्वादाने आपले 100K subscribers पूर्ण झाले.